तुम्हाला सुद्धा उन्हाळी वाळवणात पांढरा शुभ्र मोकळा खुसखुशीत असा मस्त बटाट्याचा किस बनवायचा आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणलेला आहे. छान मस्त टिप्स आणि ट्रिक्ससह पूर्ण स व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण इथं दोन किलोच्या प्रमाणात बटाट्याचा किस बनवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा दोन किलो मी बटाटे घेतलेले आहेत. शक्यतो किस बनवण्यासाठी बटाटे लांबट आकाराचे उभे बटाटे निवडायचे, त्यामुळे काय होतं तर आपला किस हा जो आहे किसल्यानंतर लांब लांब पडतो. बटाटे जर खूप मातीने भरलेले असतील तर एक ते दोन तास बटाटे पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून बटाट्याच्या साली काढायच्या. शक्यतो जेवढं होईल तेवढं बटाट्याच्या साली हलक्या हाताने काढायच्या, म्हणजे खूप बटाटा आपलं वाया जाणार नाही, सालीही निघतील आणि किसही आपला चांगला पडेल. सगळे बटाटे मी इथं स्वच्छ साली काढून घेतलेले आहेत. साली काढल्यानंतर बटाटा लगेच पाण्यात टाकायचं, असे कोरडे बटाटे ठेवायचे नाहीत, नाहीतर आपला किस लालसर पडण्याची शक्यता असते. आता बटाटा किसताना असा या प्रकारे चपटा किंवा आडवा ठेवून बटाटा किसून घ्यायचा आहे, उभा बटाटा किसायचा नाही, म्हणजे काय होतं आपला किस लांब लांब पडतो. मी ही मोठ्या बोळांची किसणी वापरली आहे, ज्यामुळे आपला किस जो आहे तो जाड जाड पडेल. दुसरी जी माझ्याकडे किसणी होती ती छोटी होती. मोठ्या मोठ्या बोळांच्या किसणीने असा माझा मस्त असा लांबट हा किस पडलेला आहे. दोन किलो बटाटे मी पूर्ण साली काढून इथं किसून घेतलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा बटाटे जेव्हा आपण साली काढतो तेव्हा सुद्धा ते पाण्यातच टाकायचे आणि किसताना सुद्धा पाण्यातच किसायचे, म्हणजे बटाटे लाल पडणार नाहीत किंवा किस लाल पडणार नाही. त्यानंतर पूर्ण किस झाल्यावर दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. खळखळ पाण्यात बटाट्याचा किस धुवायचा आहे, ज्यामुळे त्याच्यातला स्टार्च पूर्ण निघून जाईल. तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाणी गढूळ गढूळ होतं आणि आता पूर्ण स्वच्छ पाणी झालेलं आहे, म्हणजे आपला पूर्ण किसामधला जो स्टार्च आहे तो निघलेला आहे. त्यानंतर आता याला आपल्याला आठ ते दहा तास किंवा रात्रभर ठेवायचं आहे. तर ज्या पाण्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे स्वच्छ पाण्यात थोडीशी तुरटी टाकायची आणि यामध्ये हा किस पूर्णपणे भिजवून ठेवायचा आहे. वर थोडाही हा उघडा नाही राहिला पाहिजे, नाही तर काळा पडू शकतो. संध्याकाळी शक्यतो किस किसून घ्यायचा आणि सकाळी उकडून वाळू घालायचा, त्यामुळे अगदी खुसखुशीत बनायला मदत होते. तुम्ही बघू शकता सकाळी सुद्धा यामधलं पाणी अगदी स्वच्छ आहे. सकाळी तुरटीच्या पाण्यातून काढून डायरेक्ट हे उकळायला टाकायचे नाही, तर आणखी एकदा याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर पातेल्यात पाणी अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. किसाला मिठाचं प्रमाण थोडं कमी वापरायचं, कारण वाळल्यानंतर ते जास्त लागू शकतं. मी इथं दोन किलोसाठी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर फुल गॅसवर अगदी कडक किंवा उकळलेल्या पाण्यात फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा किस ठेवायचा आहे. घातल्यानंतर हलक्या हाताने चमच्याने फक्त एकदा मी पूर्ण बटाट्याचा किस परतून घेतला होता आणि नंतर अडीच मिनिटांनी आपण चेक केलं तर बरोबर हा किस बनून तयार आहे. फक्त उकळत्या पाण्यात घालून आपल्याला याला बाहेर काढायचा आहे, खूप वेळ शिजवायचा नाही. किस जर तुम्ही शिजवला तर त्याचा लगदा होऊन जाईल.
पूर्ण प्रोसेस पाण्यातून हा किस बाहेर काढेपर्यंत मी तीन मिनिटात हा किस बाहेर काढलेला आहे. पाणी कडकडीत गरम पाहिजे, त्यानंतर मीठ टाकायचं आणि तीन मिनटं किस त्यामध्ये ठेवून लगेच आपल्याला या प्रकारे चाळणीवर काढून घ्यायचा आहे. आणि थोडासा थंड झाला की हाताने असा मस्त सुट्टा सुट्टा कागदावर पसरवून घ्यायचा आहे. प्लास्टिकच्या कागदावर तुम्ही पसरवत असाल तर कागदाला थोडंसं आधी तेलाचा हात पुसून घ्या किंवा तुपाचा, त्यामुळे काय होईल, वाळल्यानंतर तुमचा हा जो किस आहे तो कागदाला चिकटणार नाही. शक्यतो जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हात घालायचा प्रयत्न करायचा, त्यामुळे बटाट्याचा किस शुभ्र पांढरा बनतो. नसेल तरी काहीच हरकत नाही, फॅनच्या हवेला फॅनची स्पीड वाढवून सुद्धा वाळू घालू शकता. माझ्या घरात सकाळी थोडा वेळ ऊन येतं, त्यामुळे मी इथं उन्हाला घातलेला आहे. ऊन जरी नसेल, फॅन खाली जरी तुम्ही वाळवला हा किस तरी काहीही याच्या रंगात फरक पडत नाही. मस्त दोन ते तीन तास आपण फॅन खाली सुकवून घेतल्यानंतर हा अगदी व्यवस्थित वाळतो. फॅनची स्पीड फक्त जास्त ठेवायची. तुम्ही बघू शकता दोन तासानंतर हा आपला मस्त किस सुकून तयार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बटाट्याचा किस बनवत असाल तर तो दोन दिवस चांगला उन्हात वाळवून घ्या, म्हणजे वर्षभर टिकायला मदत होते. एक ते दोन किलोचा बनवत असाल तर थोड्याफार उन्हात किंवा फॅनच्या हवेला वाळवून ठेवला तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता मस्त लांबट असा मोकळा मोकळा मस्त बटाट्याचा किस आपला बनवून तयार आहे. आपण तळून पाहूया. गरम गरम तेलात तेलाला ताव आल्यानंतर बटाट्याचा किस सोडायचा. तुम्ही बघू शकता किती मस्त असा खुसखुशीत आणि पांढऱ्या रंगाचा आपला किस बनवून तयार आहे. बिलकुल याच्या जास्त प्रमाणात कुठेही गाठी झालेल्या नाहीयेत. लहान मुलांना हा खायला खूप आवडतो. थोडंसं यावर मीठ आणि चाट मसाला किंवा तिखट जरी तुम्ही घातलं तरी सुद्धा छान लागतो. उपवासाला छान लागतो.
उन्हाळी वाळवणाला
जर तुम्ही सुरुवात केली असेल तर एकदा या प्रकारे मस्त पांढरा शुभ्र बटाट्याचा किस बनवून नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. चला तर मग मी भेटते अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.